दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी येथे आठ वर्षीय भाविका उर्फ रिया महाले हत्याकांडाची घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. आठ वर्षांच्या निरागस मुलीच्या हत्या प्रकरणातील आरोपी जामिनावर सुटल्याने संपूर्ण परिसरात चर्चा, संताप आणि भीतीचं वातावरण पसरलंय. भाविका अजंग येथील प्रशांत नगरमध्ये शिक्षणासाठी तिच्या आजी निर्मला शेलार यांच्याकडे वास्तव्यास होती. तेरा मे दोन हजार चोवीसच्या रात्री साडेआठच्या सुमारास आजी तिला झोपवून गल्लीत सुरू असलेल्या धार्मिक कार्यक्रमाला गेल्या. मात्र मध्यरात्री दीडच्या सुमारास त्या घरी परत आल्या तेव्हा भाविका गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तक्षणी ग्रामस्थांसह शोध मोहीम राबवली गेली, पण भाविकाचा काहीच मागमूस लागला नाही. शेवटी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली. भाविकाचा शोध सुरू असतानाच पंधरा मे रोजी गावातीलच मोसम नदीकिनारी असलेल्या विनोद शिरोळे यांच्या विहिरीत भाविकाचा मृतदेह आढळला आणि या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला. निरागस जीवाशी झालेल्या या अमानवी कृत्याने गावात शोक आणि संतापाची लाट उसळली होती. या दरम्यान या प्रकरणाची आग पुन्हा भडकली आहे, कारण आरोपी नऊ महिने तुरुंगात राहिल्यानंतर हायकोर्टातून जामिनावर सुटलाय. स्थानिक न्यायालयात सुनावणी अद्याप सुरू असून या प्रकरणाचा पाठपुरावा ॲडव्होकेट मनोज आहिरे करत आहेत. पण मुलीला गमावलेल्या कुटुंबाची वेदना आजही ताजीतवानी आहे. आरोपी बाहेर आहे, मग माझ्या मुलीला न्याय मिळणार तरी कसा, असा संतप्त, असहाय्य आणि हृदयद्रावक प्रश्न भाविकाच्या वडिलांनी उपस्थित केलाय.
भाविका आजंगोडेला तिथं गेली होती कानबाईच्या कार्यक्रमासाठी. ते तिथं तिला कानबाईचा न- घागरीचा मान दिलेला होता. ते हे ते दोन जण होते. ते त्यांच्या मनात काय डाव होता काय नाही ते परमेश्वरी माहिती. योगेश पटाईत, रवी पवार ते मुलीला उचलून घरातून उचलून घेऊन गेले आणि जंगलात घेऊन ती तिची निरूप हत्या केली. हत्या करून विहिरीत टाकून दिलं. ते आरोपी नऊ महिन्यात सुटून आले. ते काय नऊ महिन्यात सुटून आले. ते त्यांना काही शिक्षा झाली नाही. ते आज त्यांना तर शिक्षा झाली असती, ते वेदना आज ते अशी वेदनावर वाचलेल्या असती.
दोन हजार पंचवीस रोजी गाव मालक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोंगराय गावात मालेगाव तालुक्यातील प्रज्ञा खैरनार खैर प्रज्ञा खैरनार ना नाही प्रज्ञा दुसाने या चिमुल चिमुलीवर यज्ञा दुसाने हिच्यावर काही नराधमांनी दुष्कर्म केले आणि तिची हत्या केली. त्यामुळे पूर्ण मालेगाव तालुका आज संतप्त प्र प्रतिक्रिया देत आहे आणि महाराष्ट्रात अशी घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन, न्यायव्यवस्था यांनी फास्ट ट्रॅक कोर्ट आणून आणि अशा आरोपींना जलद गतीने त्यांचा न्याय निर्णय देऊन तात्काळ त्यांना जेवढी जास्त शिक्षा देता येईल तेवढी शिक्षा देण्यात यावी. आणि असंच एक प्रकरण नऊ महिन्यापूर्वी आपलं वडेलगावी अ, नाव काय मुलीचं? भाविका म, शेला ज्ञानेश्वर महाले भाविका हिच्यावर काही दोन आरोपींनी, एक योगेश पटाईत आणि दुसरा आहे तो निलेश रवी पवार, यांनी त्यां तिला रात्री अज्ञातस्थळी नेऊन विहिरीत टाकून तिची द- हत्या केली.
माले माले माले.
निर्घृणपणे तिला मारलेला आहे. अजूनही ते आरोपी नऊ महिन्यात त्यांची जामीन झालेली आहे, हायकोर्टातून त्यांना मुक्त केलेलं आहे. परंतु मालेगाव येथे त्यांची केस चालू आहे, सेशन केस दोनशे तीन ऑब्लिक पंचोवीस ही केस प्रलंबित आहे आणि ती थोड्या स्लो गतीने चाललेली आहे. म्हणून ते माझ्याकडे आज आलेले आहे आणि त्यांनी मी मूळ फिर्यादीकडून वकीलपत्र देऊन अ, विना मोबदला विना फी घेऊन त्यांचे कामकाज मी त्यांच्याकडून पाहणार आहे. त्याच्यामुळे हे अ, मी तिच्या जेवढं माझ्याकडून शक्य होईल त्या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल हे पाहणार आहे आणि ती ज्या प्रज्ञा आणि आपली भाविका यांना न्याय मिळण्या देण्या- देण्यासाठी मी न्यायव्यवस्थेला एक अ, विनंती करतो की जेवढी जलद देता येईल यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी.
मी प्रवीण शिवाजी आहिरे, राणा चंदनपुरी या गावातील रहिवासी आहे. ज्या पद्धतीने आमच्या गावात ज्ञानेश्वर महाले यांची मुलगी आजेम वडेल गावात काही काळापूर्वी ही घटना, तिच्यावर बलात्कार करून नराधमांनी त्यांना विहिरीत फेकून मारून टाकलं. त्या पद्धतीने जो ज्ञानेश्वर महाले यांच्या लेकीला जर न्याय भेटला असता न्याय भेटला असता आता नऊ महिन्यात तो आरोपी मोकार फिरतोय. त्या पद्धतीने जर ज्ञानेश्वर महाले यांच्या मुलीला जर न्याय भेटला असता तर आज ही आज ही घटना घडली नसती. यज्ञा या नावाच्या मुलीवर बलात्कार झालाच नसता. सरकार विनंती करतो मी, अशी मोकार फिरणारे लोकांना यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावी. फाशी नाही तर यांना यांचं डायरेक्ट चौक भर चौकात पेटवून यांना मारून टाकायला पाहिजे. एवढी माझी नम्र विनंती आहे, सरकारला न्याय द्यावा, ही वेळ पुन्हा घडू नये.
निरागस मुलीच्या मृत्यूला वर्ष उलटलं, पण समाधान नाही, न्याय नाही आणि कुटुंबाचा आक्रोश आजही तसाच थरारून सोडणारा. हे प्रकरण पुन्हा एकदा न्यायव्यवस्था, प्रशासन आणि समाज व्यवस्थेसमोर एक मोठा प्रश्न निर्माण करत आहे. एका आठ वर्षाच्या मुलीच्या हत्येला न्याय मिळणार तरी कधी? अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.